नमस्कार मित्रांनो, बायको म्हणते की पंचमीला जायचं, पण 8 दिवस म्हणा लागली. आता बघू किती दिवस थांबते आणि किती नाही. हे रुसलेली आता पंचमीला जायचं म्हणते. मी म्हणलं कशाला जायचं 2-3 दिवसासाठी, पण ती म्हणती मी रक्षाबंधनाला जाणार नाही, आता 4-5 दिवस जाऊन द्या म्हणते. आता नाटकं करायला लागली ती. त्यामुळे पलीकडून जाऊ आपण. इकडून आली ती, माणसाला परेशान करायला लागली. आता हसा लागली तुमच्या देखत. रक्षाबंधनाला जायचं की नागपंचमीला जायचं?
मला नाही जायचं कुठं.
हा, मग आधी कसं म्हणत होती, कशी फुगली मग? खरं सांग, किती दिवस जाणार आहे? हा, खरं सांग आता.
जायचंच नाही मला.
काहून काहून नाही जायचं आता सांग ना. हां, मी म्हणलो ना जाय. मग म्हणणं होतं इथं खायला प्यायला भेटेल, तिकडे खाय प्यायला भेटणार नाही, त्याच्यामुळे मी म्हणत होतो खराब होशील. हा हां हां, हे पाय मस्त सुधारा लागली, ते करायला लागली.
इथं तर लय सुधारायला लागली.
नाही की ना म्हण, जाऊन द्यायचं की राहून द्यायची हिला? हां, जाऊन द्यायचं, पण ती जाईल नाही ना.
दोन द्यायचं. मी काय पूजा करू का मग?
सांग रे खरं, किती दिवस होतो पैसे येशील गेल्यावर? हां,
जायचंच नाही मला.
काहून?
हागायला लागली.
सांग सांग लवकर, मग आपल्याला कामं धंदे सुधरते दुसरे.
जाय कुठं जायचं, मला नाही जायचं.
असे मुख काहून गिळले मग, फुगल्यासारखे काहून बसती? हा, हसू नको, खरं सांग. <laughs> किती दिवस जायचं? हा,
8 दिवस.
8 दिवस. 8 दिवस काय आहे तिकडं आपल्या घरी?
मला नाही जायचं मग.
<laughs> 8 दिवस म्हणती, नाही तर नाही जायचं मग. बरं जाय, आज रात्रीच्याला जायचं आणि पंचमी झालं दुसऱ्या दिवशी वापस यायचं.
जा तुम्हीच.
मी जाऊ का पंचमीला?